नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कधी चीनला जायचं आहे का? पण बजेटचा प्रश्न पडलाय. चला बघूया प्रवास कसा करायचा आणि खर्च किती येतो. सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या खर्चाने, तो म्हणजे फ्लाईट्स. बजेट जुळवायचं असेल तर शक्यतो ऑफ सीझन बुकिंग करा आणि शक्यतो स्काय स्कॅनर, विगो अशा वेबसाईट्सवर फायनल प्राईस कम्पेअर करा. आणि सध्या विजासाठी पाच हजार रुपये खर्च येतो. माझं मुंबई ते चीनचं रिटर्न फ्लाईट बुकिंग मला जवळपास पंचवीस हजार रुपीजमध्ये मिळालं सिंगापूर एअरलाईनकडून. तुम्ही सुद्धा जवळपास वीस ते पस्तीस हजार दरम्यान फ्लाईट्स बुक करू शकता, depend on time of booking आणि एअरलाईन्स. चायनासाठीच्या विजाची संपूर्ण प्रोसेस येणाऱ्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. चीनमध्ये राहण्याचे अनेक पर्याय आहेत, लक्झरी हॉटेल्सपासून बजेट हॉटेल्सपर्यंत. मी साधारण मध्यम दरातील हॉटेल निवडले, त्यामुळे माझ्या चौदा दिवसांच्या ट्रिपसाठी अकोमोडेशन खर्च अंदाजे आला असता पंधरा हजाराच्या आसपास. पण मी चौदामधल्या सात नाईट्स फ्रीमध्ये स्टे केला. तो कसा, यासाठी तुम्हाला माझी चायनाची सिरीज संपूर्ण बघावी लागेल. आणि काही रात्री प्रवासात घालवल्यामुळे स्टेचे किंवा राहण्याचे चार्जेस वाचवता आले. बजेट फ्रेंडली ऑप्शन्स बघायचे असतील तर Airbnb, hostel world, couch surfing वर तुम्ही बुक करू शकता. तुम्हाला आवडेल असा सगळ्यात चांगला सुरक्षित पर्याय निवडा. चीनमधील खाणं एकदम युनिक आहे. रस्त्यावरचं खाणं खूप स्वस्त आहे. जवळपास दीडशे ते दोनशेमध्ये तुम्हाला छान स्ट्रीट फूड मिळतील, पण रेस्टॉरंटमध्ये प्रॉपर मील पाचशे ते हजारच्या दरम्यान पडतो. माझा साधारण ओव्हरऑल फूडवर खर्च तेरा हजार रुपयाच्या आसपास झालेला. व्हेजिटेरियन असाल तर थोडा खर्च वाढू शकतो, कारण काही ठिकाणी खास व्हेज पदार्थ मिळणं खूप कठीण असतं. रेडी टू ईट पॅक्स बरोबर ठेवा. आणि मोस्टली सर्वच मेन मेन शहरांमध्ये इंडियन रेस्टॉरंट सगळीकडे असतात, तर भारतीय जेवणाचा आस्वाद तुम्हाला तिकडेही भेटू शकतं. मात्र एकाच अटीवर, खूपच कॉस्टली असतं त्यांचं लोकल रेस्टॉरंट्सपेक्षा. चीनमधलं पब्लिक ट्रान्सपोर्ट एकदम एफिशियंट आणि स्वस्त आहे. चायनामधलं पब्लिक ट्रान्सपोर्ट खूपच सेफ आणि कन्व्हिनियंट आहे. मी हायली रिकमेंड करतो. शेन्झेन ते ग्वांगझाऊ यासारख्या सिटी टू सिटी बुलेट ट्रेनला मला अकराशे रुपये खर्च आला. मेन सिटीमध्ये मात्र मेट्रो आणि बस अगदी पन्नास ते दोनशेमध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवतात. मी कॅबने सुद्धा प्रवास केला. आपल्यापेक्षा दीडपट किंमत जाणवली मला, त्यासाठी डी डी ॲप यूज केलं मी. माझा एकूण तिकडचा ट्रान्सपोर्टेशन खर्च साडेसहा हजार रुपयाच्या आसपास आला. साईट सीइंग्स हाच जनरली प्रवासाचा हायलाईट पॉईंट असतो आणि चीनमध्ये भरपूर पर्याय आहेत. काही ठिकाणी एंट्री फीज दोनशे ते हजारच्या आसपास असते, पण मी जे चायना स्प्लेंडिड फोक विलेजला गेलेलो त्यासारख्या टुरिस्ट अट्रॅक्शनला दोन हजारपर्यंत पण खर्च होतो. माझा साईट सीइंगचा खर्च अंदाजे चार हजार रुपयाच्या आसपास आला, कारण वेळेअभावी मी बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर करू नाही शकलो. चीनमध्ये इंटरनेटसाठी लोकल सिम कार्ड आवश्यक असतं, जो आता ऑनलाईन ई सिमद्वारे शक्य आहे, कारण व्हॉट्सॲप, गुगल मॅप तसेच आपल्या रोजच्या वापरातला सोशल मीडिया ॲप्स इथे काम करत नाही. मला सिम कार्ड फ्रीमध्ये मिळाला, तो कसा, त्यासाठी तुम्हाला माझी चायनाची संपूर्ण सिरीज बघावी लागेल. ई सिम आजकाल जनरली दीड हजारमध्ये इझिली अवेलेबल होतात with fifteen G B data. V P N आधीच डाउनलोड करून घ्या, कारण चीनमध्ये ब्लॉक वेबसाईट ॲक्सेस करायला इझी पडतं. चला आता ओव्हरऑल जो मी तुम्हाला खर्च सांगितला त्याला एकत्र करूया. फ्लाईट्स पंचवीस हजार रुपये, विजा पाच हजार रुपये, अकोमोडेशनचे पंधरा हजार रुपये, फूडचे तेरा हजार रुपये, ट्रान्सपोर्टेशनचे साडेसहा हजार रुपये, साईट सीइंगचे चार हजार रुपये, सिम किंवा इंटरनेटचे दीड हजार रुपये. टोटल साधारण एक सत्तर हजार रुपयाच्या आसपास खर्च आपल्याला येऊ शकतो. हे बजेट फ्लेक्सिबल आहे आणि तुम्ही कमी जास्त करू शकता डिपेंडिंग ऑन तुमची ट्रॅव्हलची स्टाईल. तर मित्रांनो, हा होता माझ्या ChinaTourचा BudgetBreakdown. या टिप्स वापरून तुम्हीही तुमचा चायना प्रवास बजेट फ्रेंडली बनवू शकता. आणि नुसता चायना प्रवास नाही, कुठलाही प्रवास. चीन प्रवासासाठी एक्साइट आहात का किंवा तुम्हाला इतर कुठे जायचं आहे तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि काही तुम्हाला प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की मला विचारा, मी हंड्रेड पर्सेंट ट्राय करेन त्यावर उत्तरं देण्याचे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील इन्फॉर्मेशन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. एक सिक्रेट सांगू, ही संपूर्ण ट्रिप माझी सेहेचाळीस हजार रुपयामध्ये झालेली, ना की सत्तर हजारामध्ये. ती कशी का, काही तुम्हाला आयडिया असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अदरवाईज तुम्हाला संपूर्ण व्हिडिओज बघावे लागतील, ज्यातून तुम्हाला हंड्रेड पर्सेंट अंदाज येऊन जाईल की इतक्या कमीमध्ये मी कसं ट्रॅव्हल करू शकलो.